या थंडीमध्ये काय.
सो हा गाईज, आपण पुन्हा एक न खूप दिवसांना ब्लॉग घेऊन आलो आहे. सो आता मी चाललो गोट्यावर रायफलला बघायला. खूप दिवस झाले टाईम भेटला नाही म्हणून आज चाललेलो आहे. उद्या उसाटण्याच्या मैदानावर जायचं आहे. बघू चला काय तयार झाले की नाही. सो गाईज, थोड्या मिनिटात मी काय बिना पोहोचणार आहे, बघू शकता तुम्ही. काहीच बघू शकता, मी पोचलो आहे गोट्यावर आणि आपला मन्या पण आलेला आहे. बघू शकता त्या बाजूला सुंदर आणि हा आपला रायफल आणि त्यामागं आपला वाडेकरचा लाडका राजा आहे. बघा, मन्या पण आलेला आहे. काहीच आपला नवीन पाहुणा सुंदर, बघू शकता तुम्ही. हो आपला मण्या, आपला रायफल आणि त्या मागं आहे आपला लाडका राजा. बघा गाईज, सुंदर पाहुणा आपल्याकडे आज नवीन एंट्री. उद्या जल्लोष त्याच्या पण.